इथं आतमध्ये सोन्याचो गणपती असा, ह्या मंदिर आता आणि आतमध्ये तुमका दाखवतोय. ह्यो जो एरिया ना, ह्या ह्याचा नाव हा मेढा, मेढा malvan. आणि काकांकडे अजूनही काय काय असा, जर गावठी आहे आपल्या केळी सुद्धा असत, तर सुरण सुद्धा. सुरण कसं तो बघा, ओली तिरफळा, ओली तिरफळा आणि सुक्या तिरफळांमध्ये फरक असा. आवळे बघा किती मस्त आहेत ते. खारात घालूक जर तुमका आवळे हवे ना तर इकडे तुमका मिळू शकतात. आणि जी ज्या ठिकाणी खारी हवा असताना आणि ऊन असताना त्या ठिकाणी लवकर काळा पडाक होता. हे कोळंबला जॉईन करणारो ब्रिज असा, म्हणजे त्या साईडला malvan आणि ह्या साईडला कोळंब असा, म्हणजे आचरा रोड आहे ह्यो. आचऱ्याक जाऊ शकतो आपण ह्या रोडने. आणि ह्यो जो ब्रिज दिसताना मध्येच त्याच्या खाली मासे बघा किती आहेत ते. हे बघा कसले मासे आहेत, कमेंट करून सांगा. हे जे दिसतात ना हे सगळे मासे आहेत. हे बघा तिकडे मासे पकडणारे पण आहेत ते बघा, लोक तिकडे थांबले आहेत, कोणतरी घरी लावून थांबले आहेत. पण त्याच्या ऐवजी है ना मोठे मोठे मासे आहेत, म्हणजे हैसूनच दिसतात बघा किती ते. एवढ्या उंचावर ना एवढे दिसतात, म्हणजे खाली किती मोठे असतील ते बघा. ते बघा थंय पण असत, पुढे पण असत, हय पण असत, अजून पुढे पण असतीलच. थांबानच आहे. चला malvan. कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मी akshay nerurkar. मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही बघू शकता सिंधुदुर्ग किल्लो असा आणि मी आज इले सोमवारच्या बाजारात, म्हणजे सोमवारचो आठवडे बाजार असता मालवणचो, आणि त्या मालवणच्या बाजारात मी इले आज व्हिडिओ करू तुमका दाखवसाठी स्पेशल. ह्याच्या अगोदर पण मी दोन वेळा व्हिडिओ केलेला आहे, पण त्यामध्ये तुमका मी दाखवलेलं आहे एक म्हणजे नवीन बाजार, एक जुनो बाजार, असे दोन वेळा मी तुमका बाजार दाखवले. तर नवीन बाजार म्हणजे काय, तर लॉकडाऊनच्या नंतर जो चालू झालेलो सागरी महामार्गात तो एक बाजार, आणि जुनो जो बाजारपेठेत होतो तो दुसरो बाजार. तर मी आता कुठच्या ठिकाणी उभो असेल तर राजकोट किल्ल्यावर. ह्यो मागे जो दिसता ना तुमका तो राजकोट किल्लो असा, ह्यो इकडे मागे दिसता तो सिंधुदुर्ग किल्लो असा, तिकडे पद्मगड म्हणून एक असा. आणि माझ्या मागे ना तुम्ही बघू शकतास एकशे वीस फूट उंच छत्रपती शिवाजी महाराजांची भारतातली सगळ्यात मोठी मूर्ती असा, म्हणजे भारतातलीच नाही तर पूर्ण वर्ल्डमधली सगळ्यात मोठी मूर्ती छत्रपती शिवाजी महाराजांची आपल्या मालवणमध्ये असा. त्याच्यासमोरच सिंधुदुर्ग किल्लो असा, त्याच्या लेफ्ट साईडला पद्मगड किल्लो असा, त्याच्या बाजूक तिकडे लिलाव वगैरे भरताना तो तिकडे जेटी असा.
त्यानंतर तारकर्ली, देवबाग, निवती वगैरे ते समोरच्या साईडला असत. तिकडे आपली मालवणची जेटी असा. हे तुमका मी सगळं दाखवतोय. आणि ह्यो जो असा ना आपलो, ह्यो माझ्या मागे दिसता तो तो राजकोट किल्लो असा. ह्यो जो दिसता तो, ह्याच्या पुढे सर्जेकोट असा, त्याच्या पुढे आचरा. म्हणजे ह्यो जो आहे ना तो आचरा मालवण रोड असा. आणि आपण आता उभे असो ते म्हणजे राज राजकोट किल्ल्यावर. हे जो मागे तुम्ही बघतास तो छत्रपती शिवाजी महाराजांचो हल्लीच नवीन झालेलो पुतळो असा, एकशे वीस फूट उंच असा. तर मी तुमका आजूबाजूचा त्याच्या दृश्य दाखवतोय सगळा की इकडे किती फोटोशूटला चांगलं लोकेशन असा. इकडे तुम्ही कोणी येऊ शकता, फ्री चार्ज असा. इकडे चार्जी चार्जेस वगैरे काही म्हणजे घेत नाही, तर तुम्ही कोणी फ्रीमध्ये येऊ शकतास. तुमका मी आजूबाजूचं दाखवतोय सगळा इकडे काय काय असं. आणि तुम्ही जर तुमका कधी येईनसारखे वाटलं तर इकडे नक्की यावा. ह्या दाखवून झाल्यानंतर आपण जाऊया सोमवारच्या आठवडी बाजारामध्ये. चला. तर राजकोटला जाताना आपल्याला एक सुवर्ण गणेश मंदिरसुद्धा मिळ मिळता. इथं आतमध्ये सोन्याचो गणपती असा ह्या मंदिर आता. आणि आतमध्ये तुमका दाखवतोय ह्यो जो एरिया ना, ह्या ह्याचं नाव आहे मेढा, मेढा मालवण. आपले मोठे रील स्टार मिळाले आहेत, influencer mister and Missus Lara Mayekar. तर कालच ह्याचे वीस हजार फॉलोअर्स पूर्ण झाले होय ना, इन्स्टाचे इन्स्टाचे वीस हजार फॉलोअर्स पूर्ण झाले.
होतील युट्यूबचे आता.
आणि त्याचा रिसॉर्ट पण आहे ना,
खानावळा घरगुती हॉटेल.
खानावळा. पण तिकडे म्हणजे स्टे रूम्स वगैरे असत रवाचे की पर्यटकांचे?
आजूबाजू असत, आजूबाजू सगळा सोय करतात.
अच्छा, म्हणजे तुका जर कॉन्टॅक्ट केल्यानंतर तू पर्यटकांची सोय करू शकतस.
सगळी सोय, सगळी सोय, सगळी.
अच्छा, तुझा कॉन्टॅक्ट नंबर सांग एकदा.
Nine four two three two one five triple four.
हां, स्क्रीनवर तुमका दिसता त्या कॉन्टॅक्ट नंबरवर फोन करून तुम्ही येऊ शकता. जर तुम्ही malvan दर्शनासाठी येत असाल तर त्याच्याकडे फोर व्हीलर पण असतात, त्याच्यामुळे तुमका सगळे पिकनिक स्पॉट तुमका तो एक्सप्लोअर करून दाखवू शकता सगळे.
ए टू झेड टुरिझममध्ये ए टू झेड हेल्प मिळतली.
ओके. तर मित्रांनो, हे आपले दिसता ना ती malvan जेटी, तिकडे सिंधुदुर्ग किल्लो छत्रपती शिवाजी महाराजांचो, आणि मगाशी आपण होतो तिकडे म्हणजे राजकोट किल्ल्यावर, तो राजकोट किल्लो समोर दिसता तो, जिकडे छत्रपती शिवाजी महाराजांचो पुतळा आपण तिकडे गेलेलो ना त्या ठिकाणी. आणि ही जी गर्दी दिसता ना ही ही किल्ल्यावर जाणारी गर्दी असा. तर किल्ल्यावर जाणारे हे बोट असत, हे बघा, हे बोट, हे बोट, तिकडे अजूनही बोट असत. आणि ही जी गर्दी दिसता ती सगळी किल्ल्यावर जाणारी असा. पुढे जाऊन आपण बघूया किती रुपये तिकीट आहे, काय आहे, कुठे आपल्या मिळता बघू काय बघूया, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल आणि तुम्ही पण तिकीट काढून म्हणजे कधी जर तुमका येईनसारख्या वाटलं तर तुम्ही तिथे तिकीट काढून येऊ शकतास. सो आपण बघूया त्याचे रेट वगैरे काय आपल्या समजतात काय. तर ही किल्ल्यावर जाणारे जे बोटी आहेत ना त्यांचं तिकीट इकडे काढलं जातं आणि इकडे तुम्ही बघू शकता फुल तिकीट शंभर रुपया, तीन ते बारा वर्षापर्यंत हाफ तिकीट आणि बारा वर्षाच्या वरती फुल तिकीट इकडे तुमका दिसत आहे बघा. आणि जो टायमिंग आहे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत, त्याच्यानंतर मग बंद. सो इकडे तिकीट काढूची खिडकी असा आणि इथूनच पुढे तुम्ही जेटीवर जाऊ शकतास. ती malvan जेटी आहे ती बघा तिकडे. चला आता आपण जाऊया मेन ज्या कामासाठी इलो त्या म्हणजे मालवणच्या बाजारामध्ये, जो बाजूकच भरता. तुम्ही इथून पण बघू शकतास बाजार, जे तिकडे गाडी दिसतात ना ते बघा, हे लावले सगळे टेम्पो, तर त्या बाजूक बाजार भरता. म्हणजे ह्यो जेटीवरचो बाजार असा दाखवतो तुमका एकच मिनिट. ही नवीन जेटी असा आणि ती जुनी जेटी, ती बाजूक दिसता ना ती जुनी जेटी, ही नवीन जेटी. हे बघा इथे जे तुमका गाडी दिसतात ना हे सगळे, हे बघा हे छत्रे वगैरे दिसतात ना, हे बाजार आठवडी बाजार. मध्ये मध्ये जे गल्ले आहेत ना त्या गल्ल्यांमध्ये पण बाजार असत आणि पुढे त्याच्या नवीन बाजार भरतात तो म्हणजे सागरी महामार्गात, तिकडे सुद्धा जाऊया. पहिलं ह्यो आधी आपण बघूया इकडे काय आपल्याला दिसतं आता, बघूक मिळतं आता. सो चला, आपल्याक अजून एक मित्र मिळालो आपलो, आपल्याच गावातलो हा. आणि ह्याचा ना स्कुबाचा म्हणजे सगळा तुमका मिळू शकता इकडे. स्कुबामध्ये काय काय तू देऊ शकतो सर्व्हिस?
स्कुबा डायव्हिंग पॅरासेलिंग, वॉटर स्पोर्ट.
हां
वॉटर स्पोर्टमध्ये तीन ride, jet ski, banana, bumper.
Okay,
पूर्ण पॅकेज आहे आपल्याकडे अवेलेबल.
म्हणजे किती रुपये काय तर तुमका जर हवे असत ना तर खाली जो स्क्रीनवर तुमका खाली स्क्रीनवर जो नंबर दिसता त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता.
रिजनेबल रेटमध्ये मिळून जाईल.
जर तुमका स्कुबा वगैरे जर काय करूचा असत तर नक्की एका कॉन्टॅक्ट करा तुम्ही. जो खाली तुझा नंबर सांग, mobile number.
Nine four two zero seven nine four eight zero two.
हां, आता मालवणमध्ये इल्यानंतर तुम्ही जर स्कुबा पॅरासेलिंग वगैरे केलाच नाही ना तर तर मजा नाही. तर त्यामुळे तुम्ही इकडे इल्यानंतर बाकीचे पिकनिक स्पॉटसुद्धा तुम्ही कव्हर करशाल, पण हेका नक्कीच कॉन्टॅक्ट करा, तुमका ह्यो सगळ्या स्कुबाचे सगळे स्कीम वगैरे देऊ शकता. आणि माझं नाव जर सांगून इले तर रिजनेबल रेटमध्ये त्याका द्यायचा.
नक्कीच नक्कीच.
<laughs> चल मित्रांनो, ह्या बाजारात पर्यटकसुद्धा फिरू शकतात, कारण जिथे पार्किंग असा ना गाडियांचा, हे बघा इथे पार्किंग असा गाडियांचा सगळ्या पर्यटकांच्या, आणि तिथेच बाजार भरता, ह्यो जो समोर दिसता तो. सो इथून पुढे पुढे गेल्यावर ना डाव्या साईडीक गल्ली आहेत छोटे छोटे, मग त्यामध्ये पण बाजार असतात, जिथे गावठी बाजार सगळं, हे कपडे खरेदी वगैरे सगळं ना इकडे दुकान आहे बघा, टोपी वगैरे असं, तिकडे टी शर्ट आहे, इकडे सगळं प्लास्टिकचं वगैरे, इकडे भाजी भाजीपाला वगैरे सगळं आहे बघा. जर कॉमन आपण सगळ्याच बाजारांमध्ये बघतो होता, म्हणजे स्पेशली मालवणमधल्या बाजारात आजच्या बाजारात काय बघूक मिळतात ते आपण आपण बघूया पुढे जाऊन. हे बघा, सो चला पुढे जाऊया आणि अजून बघूया काय मिळता काय आपल्या बघूक. इकडे आपल्या कपड्यांची दुकानं जास्त बघूक मिळतात. आपण गेल्या वेळी गेलेलो ना तेव्हा पुढे आपले गावठी बाजार होते सगळे, म्हणजे गावठी दुकानं होती सगळी, जे आपले गावठी वस्तू मिळतात ते. इकडे जास्त ते भाजीपालो वगैरेच मिळतात, कांदे बटाटे हे जे दिसतात ना समोर ते सगळे भाजीची दुकानं ती बघा. मगाशी तुमका मी एक गोष्ट सांगूक विसरलंय, जर तुम्ही सिंधुदुर्ग किल्ल्यावर तुमका जायचं असत ना तर इकडे फक्त गुगल पे फोन पे ही सेवा नाही हा. म्हणजे क्यू आर कोडवरून तुम्ही ते तिकीट काढताना पैसे नाही हे करू शकत, तुमका कॅशच घेऊन येऊची लागतली या. <laughs> बाजारात व्हिडिओ करू तू काय कॉलेजात काय बाजार फिरा गेलं? <laughs> बाळा काकाची मुलगी आमच्याच गावातला. चला इकडे अजून काय बघूया. इकडे आता पुढे मच्छी मार्केट, हा ह्याच्या पुढे मच्छी मार्केट आहे, सॉरी ह्याच्या मागे मच्छी मार्केट होता तिकडे.
इकडे सुकी मच्छी आहे बघा. त्यानंतर इकडे फळा, हे बघा ही फळा आहेत सगळी. सो आत्ता जरा बाजारात इल्यासारखे वाटतं, म्हणजे इकडे फुल भरलेलो बाजार असा, गर्दी असा भरपूर आणि पर्यटक पण भरपूर इल्यामुळे ना आपल्या इकडे बा बाजारात गर्दी भरपूरच मिळतली या. मित्रांनो नारळ बघा चाळीस रुपये असत, आपल्या मालवणमधले नारळ असत ते चाळीस रुपये. आणि काकांकडे अजूनही काय काय असा जर गावठी आहे आपल्या केळी सुद्धा असत, तर सुरण सुद्धा. सुरण कसं तो काप म्हणजे कापून देतलास. अच्छा. त्यानंतर इतर पण बा भाजीची केळी असत ती, ह्याचा केळी, केळफुल, केळफुल केळीचा बॉन्ड पण म्हणतात त्यांका. हे आपलं आगूळ कोकणी माशांमध्ये तुम्ही वापरू शकतास किंवा ह्याच्यामध्ये सोलकडीमध्ये सुद्धा वापरू शकतास. आगूळ प्युअर आगूळ आहे हो. आणि हे जर तुमका हवे असतील ना तर तुम्ही नक्कीच एक तर मालवणच्या बाजारात तरी येऊ शकतास किंवा खाली जो कॉन्टॅक्ट नंबर आहे त्याच्यावर कॉल करून तुम्ही ऑर्डर करू शकतास. इकडे उकडे तांदूळ सुद्धा असत, कणी म्हणजे पेजेसाठी वापरतात, हे सुद्धा आपल्या गावठीवर उपलब्ध असत. हे बघा हे पाटकर आपल्या बाजारात येतात तेच आणि सगळ्या बाजार करतात ते, म्हणजे सगळ्यांका तुम्ही जर कुठच्याही बाजारात गेलास ना या पाटकरांचं दुकान तुमका मिळतला, जिथे तुमका गावठी पोहे मिळतात, त्यानंतर इतर बाकीची कडधान्य सुद्धा मिळतात. हे बघा वेगवेगळी असत, नाचणे, कुळीद वगैरे सगळं असा इकडे, उडीद वगैरे, हे कुळीद पण असत हे बघा. आणि त्यानंतर तुमका तांदूळ पण मिळतात इकडे, तुमका जर कणी तांदूळ हवे तर ते सुद्धा असत. हे आपले उकडे, त्यानंतर बा इतर तांदूळ पण असत, कोकम पण असा यांच्याकडे. हे उकडे तांदूळ, हे उकडे तांदूळ आहे बघा. कुळदाची पिठी सुद्धा असतात, चुरमुरे सुद्धा असतात, असं सगळ्या प्रकारचा यांच्याकडे मिळतं, तुम्ही त्यांच्याकडे घेऊ शकतास कधी पण. ही तिरफाळा असं ती बघा, ओली तिरफाळा. ओली तिरफाळा आणि सुक्या तिरफाळांमध्ये फरक असा. हा ओली तिरफाळा आहेत ना त्यांच्यामध्ये जास्त जरा हे असतं, तिरफळ, तिरफळ हा हे माशामध्ये टाकतात.
काय आहे? तिरफळ असं झालं ते.
हो, फिश करी वगैरे करताना टाकतात ते. ते थोडं झणझणीत होतं, झणझणीत टेस्ट टेस्ट येत टेस्ट येते त्याला.
होय काय? म्हणजे हे डायरेक्टली टाकायचं का याला ते हे करून टाकायचं?
नाही काढायचं, आतमध्ये बी पण असते, असेच टाकलात ना थोडंसं
हा
थोडं ते असं फोडायचं
हा हा.
आणि टाकायचं. तरी तिरफाळा असत ओली, सुकी पण आप-, आपल्याकडे असत जी आपल्या गावठीवर उपलब्ध असत. तुम्ही तुमका जर हवी असतील तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा, स्क्रीनवर नंबर आहे त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुमका किलोमध्ये, अर्धा किलोमध्ये सुद्धा मिळू शकतात, जर तुमका फिश करीमध्ये टाकूची असतील तर.
आवळे बघा किती मस्त आहेत ते. खारात घालूक जर तुमका आवळे हवे ना तर इकडे तुमका मिळू शकतात. किती मोठे आहेत बघा. आता चार पाचच रवतात आवळे, एवढे मोठे असत. आणि हे शंभर किती, हे किती बोलला आहे? ऐंशी रुपये किलो. ऐंशी रुपये किलो, शंभरला सव्वा किलो. मस्त आहे ते बघा. इकडे सफरचंद पण किती भारी आहेत बघा, लाल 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 एक नंबर. हे आंबे आहेत, आंबे आहेत कसले आहेत काय माहित नाही, पण आंबे आहेत. तिकडे पेरू सुद्धा असत, इतर फळा सुद्धा असत बघा. आपल्या इकडे कणगे पण बहुत मिळतात हे बघा. जो वाटो आहे ना शंभर रुपये ह्यो असा आणि ह्यो पन्नास रुपये वाटो असा. तर हे छोटे असत आणि हे थोडे मोठे असत, त्याच्यामुळे पन्नास आणि शंभर असे दोन वाटे असत या काकींकडे. जर तुमका हवे असतील तर नक्कीच माका तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा मेसेज टाका. खाली जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावर तुमका मी पाठवून देऊ शकते तुमच्या ॲड्रेसवर. काका तर माप दाखवा जरा माका. शेर आहे ना तो? ह्यो शेर आहे, ह्यो बघा शेर. हा गावठी शेर. ह्यो जु जुना माप असा या जुन्या लोकांचा. हे ह्याच्यामध्ये साधारण किती रवता धान्य? कमी रवता, म्हणजे पाऊण किलो. पाऊण किलो ह्याच्यात रवता. आणि हे जुना माप असा. इकडे तर धा हे जे धान्य आहेत ना हे सगळे मापूसाठी ह्या माप ठेवलेला असा. आणि ह्या काकांकडे ना गावठी पोहे सुद्धा असत, उकडे तांदूळ सुद्धा असत. हे बघा, हे अनपॉलिश असत, पॉलिश केलेलं नाही ते, जे हेल्दी असतात एकदम, म्हणजे खाऊक तुमका चांगले, टेस्टी एकदम असे असत. हा होय काय? टोपातला हे का म्हणतात ना, धोंडास टोपातला म्हणतात हे काय. किती रुपये हा पाकिट? पन्नास रुपये पाकिट हा. अच्छा, म्हणजे पीस पीसवर असत या, वजना बिजनावर नाही या. ह्या किती रुपये मधलं या? पन्नास रुपये. आणि इकडे काकींकडे तिरफळा सुद्धा असत, जी वीस रुपये असत. ही ओली तिरफळा, ह्यानी जरा चा- चांगली टेस्ट येतात आणि कमी टाकूची लागतात ना ही. आणि ही सुकी असत, ही सुकली तरी पण ही उपयोगी येऊ शकतात तुमका. हीच तिरफळा असत ना, ही सुकल्यानंतर अशी होतं ती बघा. जा पन्नास रुपये पॅकेट असा या. आणि या चूर्णाचा काप असा आहे बघा. त्याच्यानंतर ही कोकमा सुद्धा असत, आपली गावठी कोकमा मालवण मधली. किलो किलोचा रेट इकडे पाचशे रुपये ना. आणि तो आगुळा. अच्छा, असा इकडे सगळा गावठी दुकान असा काकांचा. ता पीठ कसला आता? पिटी हा, कुळीत पिटी. ती कशी आहे किलो? तीनशे रुपये किलो काकांकडे असा. इकडे भुईमुगाचे शेंगे सुद्धा असत हे बघा. मालवणच्या बाजारात तुमका असला सगळा गावठी भोग मिळतला. घेवचा असत तर नक्कीच तुम्ही इकडे येऊ शकतास. त्याच्या समोर सुद्धा दुकान असं आहे गावठी, तिकडे कणगे पण असत. हे बघा, ही पण तिरफळा असत आणि हे बिबे असत. हे कसे आहेत काकी वाटो? एक वाटो कसो आयो?
मी बारा.
बारा बारा रुपये. तू कुठची? तू
होय तुमका.
तू कुठची आहेस? कुठची तू?
मी कल्लाचा वाघ.
कर्नाटक.
कल्लाचा वाघ.
कर्लाचा व्हाळ. पण तू मालवणी बोलत नाहीस म्हणून म्हटलं.
देवा.
काकी खयच्या काय माहित नाही माका, पण कर्लाचा व्हाळ सांगता.
पैसे आहे.
आणि काकीकडे सुपारी सुद्धा असत, म्हणजे गावठी सगळा विकता. ही बघा. <laughs> ही कोकमा कशी आहेत?
कोकमा.
कशी ती? रेट काय रेट?
ही पन्नास.
पन्नास रुपये पॅकेट.
हम्म.
अच्छा, तर मराठी बोललेलं समजत नाही आपण, ती सांगता काय काय करून. काय माहिती खायची. हिच्याकडे पण तिरफळा वगैरे आहे ती बघा. ओके, सो चला पुढे जाऊन आता आपण बघूया अजून काय गावठी आपल्या गोप मिळता काय. इकडे बियाणं सुद्धा असं तुमका जर हवे असत तर मोहरी बी, टोमॅटो बी, मिरची बी, पडवळ बी असे सगळ्या प्रकारचे बियाणं असं आहे बघा, तुम्ही बघू शकता. स्कूटचा पण पाकिट घ्या दहा दहा रुपये. ही घेवड्याची असा, ही बी पहिल्यांदाच बघितलंय मी, काळी होती आणि ते काय पांढरी रेषा. विचारूया काय आता नक्की. हे बघा सगळे दहा दहा रुपये आहेत. काका आपल्या सुकळवाडच्या बाजारात बघितलेलो आपण ह्यांका, तर त्यांच्याकडे कडधान्य सगळे तुमका मिळू शकतं. तुम्ही मालवणच्या बाजारात जरी इलास ना तर तुमका इकडे लोकेशन तुमका सांगते मी इकडे. हा, ह्या समोर काय बा बॉम्बे हा काय, बॉम्बेच्या समोर तुम्ही बघू शकतास इकडे ह्या दुकानामध्ये तुमका सुरईचे तांदूळ, उकडे तांदूळ, वालईचे तांदूळ, कसले होय ते तांदूळ तुमका मिळू शकतात वेगवेगळे. हे बघा, आणि हे ऐंशी ऐंशी रुपये पॅकेट असत. इकडे पोहे सुद्धा दोन प्रकारचे असत. हे गावठी पोहे, हे गावठी आहेत ना पोहे, वालईच्या भाताचे.
हो, गावठी वालायच्या भाताचे.
आणि हे जयाचा भात, त्यामध्ये फरक दिसताय बघा.
ते जयाचा भात.
हे थोडे व्हाईट असत जास्त आणि ते लाल असत.
हे वाय, हे लाल, हे लाल सर.
हे लाल लाल पोहे म्हणतात ते.
तीस किलोची ऑर्डर असली मुंबईत पाठवता.
होय काय? तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा काका.
चौऱ्याण्णव एकवीस तेवीस चौसष्ट पंधरा.
जर खाली कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही बघू शकता, तुमची जर ऑर्डर असत तर काका मुंबईत सुद्धा पाठवतात असा.
तीस किलोची वस्तू गेलात का तुमका पण त्यांका पण बघा भाडा दीडशे रुपये भाडा घेतला लक्झरी वाले पाठवून देऊ शकतो.
बरोबर, ओके. एवढी जर मोठी ऑर्डर असत तर तुम्ही काकांकडे घेऊ शकतास.
धान्य म्हणा, तांदूळ म्हणा, पोहे म्हणा, नाचणे बघा, तीस किलो गेल्या ना तर पाठवून देऊ शकतो लक्झरी.
हो बरोबर. तुमका जर हवे असतील तर काकांका तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा.
गुगल पे गुगल पे पैसे करायचे, पैसे गुगल पे करायचे.
<laughs> हे बघा धान्य काय काय आता बघून घ्या तुम्ही सगळा. तिकडे नाचणी असत, कुळीद असत, उडीद असत, हे मूग असत, चवळी असत, लाल चवळी पांढरी चवळी दोन्ही असत, आणि हे तांदूळ असत, आणि पोहे पण असत. हे बघा.
तर इकडे विजया बेकरी असा, ही बघा. त्यानंतर त्याच्या समोरची जी गल्ली गेली आहे ना ती खाली समुद्रावर जाता, म्हणजे जेटीवर. ह्यो जो रस्तो आहे ना ह्यो वन वे असा, म्हणजे इकडनं आतमध्ये तुम्ही ह्या साईडीक येऊ शकता, त्या साईडीक जाऊ शकत नाही. इथून सरळ गेलास काय पुन्हा मग नंतर असा फिरान जाऊ शकता, असं ह्यो रस्तो असा. आणि इकडे पण बाजार भरता, त्याच्या पुढे पण भरता आणि तिकडे पण भरता, असं सगळ्या बाजून बाजार भरता. काय म्हणतो, कुठे फिरतो?
कुठे नाही, इथे जरा बाजारात जात आहे.
कुठच्या बाजारात? मालवणच्या बाजारात.
मालवणच्या हो.
मालवणचा बाजार इकडे आहे या साईडला,
आहे जरा विजय, आपला विजय बेकरीत जात होत आहे हो.
बेकरीमध्ये जातोय. अच्छा, आपला अभिषेक दादा असा आपल्याच गावातलो, पोईप गावातलो आणि कॉन्ट्रॅक्टर असा यो.
नमस्कार.
सो चल, मी पण जातो आता घरी.
चालेल, चल.
चल बाय. इकडे सारस्वत बँक असा, समोर आपल्या एटीएम सुद्धा असा. तुमका पैसे जर काढूचे असतील तर इकडे बऱ्याच ठिकाणी ना गुगल पे फोन पे चालत नाही, तर तुम्ही इकडे एटीएम मधून सुद्धा पैसे काढू शकतास. बाकीची पण एटीएम असतात ती पुढे आहेत तिकडे, पण इकडे एक एटीएम असा जो आपल्या सारस्वतचा असा. त्याच्या पुढे गेलास की जेटीवर जाऊक रस्तो असा. आणि ह्यो पण रस्तो आहे ना तो आपल्या खाली जाता, म्हणजे, अ, मगाशी जे पार्किंग केलेले होते ना गाडी आहे त्या बाजूक. तर इथून जाऊया आणि आता इथून बघूया आपण कुठची कुठची दुकानं इली आहेत ती.
मित्रांनो, तारकर्ली देवबाग साईडला तुमका जर जायचं असत तर ह्यो रस्तो समोर गेलो हा तो, इथून लेफ्ट साईडला स्टँडकडे गेलो हा रस्तो आणि ह्यो गेलो ना तो जेटीकडे म्हणजे बाजारामध्ये गेलो ह्यो रस्तो. असो ह्यो नाको हा भरड नाको, ह्या एरियाचं नाव असा भरड नाको. तर इथून आता आपण जाऊया नवीन बाजारामध्ये, म्हणजे सागरी महामार्गाक जो बाजार भरताना त्या बाजारात आपल्याला जायचं असा. आपण आता गेलेलो इकडे जेटीवर भरताना बाजार, तिकडे गेलेलो आपण. तो आता जाऊया नवीन बाजारामध्ये. भैया <laughs>
चाललाच
काय आणलं विकूक? अकडे काय टीव्ही बी आणलं नाही ना विकूक?
इकडे नाही, इथे भाजी आहे.
<laughs>
बिरजू बसला आहे.
भारी असतात हा रील्स तुझे, एक number,
अरे thank thank you thank you. आवडतात मा.
भारी भारी एक नंबर.
चला,
तुमका जर बघूचे असतील ह्याचे रील्स तर मालवणी कांडेचोर सर्च करा इंस्टाग्रामवर आणि बघा, भारी रील्स तुमका मिळतील बघू, कॉमेडी सगळे. ह्यो सागरी महामार्ग या साईडीन, ह्यो कुंभारमाटीक गेलो रस्तो, जो चिपी विमानतळाच्या तिकडे पण जाऊ शकतास तुम्ही ह्या रस्त्यानं वरती गेल्यानंतर. आणि तिकडे आपली बाजारपेठा म्हणजे पेट्रोल पंप, बस स्टँड, बाकी सगळ्या कॉलेज विलेज सगळ्या तिकडे. सो बाकी काय मग
बाकी काय चालला, तुमचे आशीर्वाद.
<laughs> हे का नक्कीच फॉलो करा मालवणी कांडेचोर, मस्त रील्स असतात, कॉमेडी रील्स असतात सगळे. सकाळी जेव्हा इलेलं आहे ना तेव्हा ऊन नव्हता जास्त, थोडंसं म्हणजे कोवळा ऊन होता. आणि आता तर जबरदस्त तापाक होता इकडे. आणि जी ज्या ठिकाणी खारी हवा असताना आणि ऊन असताना त्या ठिकाणी लवकर काळा पडाक होता. आणि ह्यो रस्तो हा ना सागरी महामार्ग, इकडे जर थोडं ट्रॅफिकचो प्रॉब्लेम असा. हे बघा बाजार काही जास्त मोठा नाही, इकडे थोडं कमी बाजार असा. पुढे बघूया, बघा हे ट्रॅफिकच आहे दोन साईडीने. एक मोठी गाडी इली की नाही की ट्रॅफिक झाला, टेम्पो वगैरे इलो किंवा फोर व्हीलर इली तर. सो इकडे ट्रॅफिकचा सामनो करूचच लागतं सगळ्यांका. ह्यो जो एरिया असा ना साधारण शंभर मीटरवरच ह्यो बाजार असा, म्हणजे जास्त मोठो नाही हा. जी समोर इमारत दिसताना आपल्या तिथपासून इथपर्यंत, ह्याच्या पुढे दुकानं नाही ती बघा, ह्याच्या पुढे इथपर्यंतच बाजार असा ह्यो. आणि शक्यतो जास्तीत जास्त ही फळाची दुकानं, भाजीची दुकानं आणि कपड्याची दुकानं. हे बघा शॉर्टमध्ये तुमका दाखवतोय मी हो, कारण हे मोठंसं बाजार नाही. इकडे जास्तीत जास्त तुमका ही भाजीपालीच दिसतं. हे बघा हे भाजी आहेत सगळे, पुढे पण तुमका दाखवते भाजी सगळे. आणि सुकी मच्छी आहे बघा, सुकी मच्छी, फळा, इकडे तिरफळा असत, मुळ्याची भाजी, कडधान्य, हे बघा ही फळं आहेत सगळी. तिकडे पालेभाजी आहे सगळी, कोबी, टोमॅटो, मिरची, दोडक्या, कारला, हे अशी आहेत सगळी.
आणि या सगळ्या दुकानांबरोबर ट्रॅफिक सुद्धा असा. सो शॉर्टमध्ये तुमका मी बाजार दाखवलंय, जो नवीन बाजार आहे तो, कारण इकडे जास्त दुकानं पण नाहीत, कमी आहेत.